नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहे साऊथ आफ्रिका आणि टीम इंडियामधली जी दुसरी टेस्ट मॅच झाली त्याचा आजचा पहिला दिवस झाला, त्याच्याबद्दल आपण थोडासा रिव्ह्यू आपण आजच्या मॅचचा आपण बघणार आहे. तर मित्रांनो, आपण बघत असेल तर सुरुवातीला साऊथ आफ्रिकेने टॉस जिंकला आणि त्यांनी बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, त्यांच्या निर्णयावरती ते पूर्णपणे अपयशी होताना आपल्याला पाहायला मिळालं, कारण भारताने अशी जबरदस्त अशी बॉलिंग करून आपले जे बॉलर्स आहेत त्या त्याच्यातला मेन म्हणजे mohammadsiraj याने जबरदस्त असा स्पेल टाकून त्याने पहिल्याच इनिंगमध्ये सहा विकेट्स त्याने टीम इंडियाला घेऊन दिल्या. त्याच्यानंतर मुकेश कुमार हा यंग खेळाडू, यंग बॉलर, त्याला टीम इंडियामध्ये संधी मिळाली आणि त्याने जबरदस्त अशा पहिल्याच मॅचमध्ये दोन विकेट्स त्याने टीम इंडियाला घेऊन दिल्या आणि jaspritbumrah यांनी एक असे जबरदस्त स्पेल टाकून साऊथ आफ्रिकेचा बाजार त्यांनी फक्त पंचावन्न धावांवरती गुंडाळला. मित्रांनो, खूप जबरदस्त अशा आजच्या मॅचमध्ये खूप इंटरेस्टिंग अशी आजची मॅच आपल्याला बघायला मिळाली, कारण मित्रांनो पहिल्याच दिवशी पहिली बॅटिंग करणारी जी टीम आहे ती ऑलआउट होते, त्याच्यानंतर टीम इंडिया येते, टीम इंडिया इंडियासुद्धा ऑलआउट होते आणि परत साऊथ आफ्रिकेला बॅटिंगसाठी निमंत्रण मिळतं. खूप छान पद्धतीने अशी टेस्ट मॅच चालू आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर आपल्याला पहिल्याच इनिंगमध्ये एकशे त्रेपन्न धावा बनवण्यामध्ये आपल्याला यश आलं. त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर rohitsharma, Shubman Gill आणि viratkohli यांच्या जोरावरतीच यांनी रन बनवल्या. रोहित शर्माने एकोणचाळीस, शुभमन गिल यांनी छत्तीस आणि viratkohli यांनी शेहेचाळीस या यांच्या जोरावरतीच आपली जी टीम इंडियाचा स्कोअर आहे तो एकशे त्रेपन्न वरती आपल्याला मजल मारता आली. पण आपण बघितलं असेल तर काही खेळाडूंनी खूपच निराशा केली, काहींना एक रनसुद्धा बनवता आली नाही, कारण शेवटच्या सहा विकेट्स आहेत त्या खूप लवकर गेल्या. त्याच्यामुळेच आपल्याला थोड्याशा जास्त रन्स जर अजून बनवलं असेल तर खूप छान पद्धतीने ही मॅच आहे त्याच्यामध्ये आपली मजबूत पकड झाली असती. पण तरीसुद्धा अजून पण चान्स आहे, कारण आपण छत्तीस रन्स अजूनसुद्धा लीड त्यांच्यावरती आहे. तर मित्रांनो, बघूया आता उद्या काय होतंय उद्याच्या दिवसामध्ये. तर खूप छान पद्धतीने आजची टेस्ट मॅच आपल्याला पाहायला मिळते. आपण बघितलं असेल तर एल्गर याची ही शेवटची टेस्ट मॅच आहे, त्याचंसुद्धा आपल्या टीम खेळा जे आपले टीम इंडियाचे खेळाडू आहेत त्यांनी खूप छान पद्धतीने त्याचं स्वागत केलं. आणि आपण बघितलं असेल तर viratkohलीसुद्धा खूप छानपणे मैदानामध्ये आपल्याला मनोरंजन करताना आपल्याला पाहायला मिळालं. खूप छान जबरदस्त अशी टेस्ट मॅच आपल्याला आज टीम इंडियाकडून खेळताना खूप छान पद्धतीने टीम इंडियाने पहिल्या टेस्ट मॅचपेक्षा आत्ताच्या टेस्ट मॅचमध्ये खूप छान पद्धतीने कमबॅक करताना टीम इंडिया आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.